आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ दिवा लावणे हा फक्त एक परंपरा आहे का, की यामागे काही वैज्ञानिक आणि वास्तुशास्त्रीय कारणे आहेत? या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवा लावण्याचे फायदे, योग्य दिशा, कोणत्या वेळी लावावा आणि दिवा न लावल्यावर होणारे संभाव्य परिणाम. जर तुम्हाला वास्तुशास्त्र, positiveenergy आणि घरातील सकारात्मकतेबद्दल जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुख्य दरवाजाचे महत्त्व. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा केवळ प्रवेशद्वार नसून घरातील सकारात्मक ऊर्जा आणि संपत्तीचे मुख्य प्रवेशद्वार देखील आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात येणारी प्रत्येक ऊर्जा, सकारात्मक असो किंवा नकारात्मक, ती मुख्य दरवाजातूनच येते. दिवा का लावावा? दिवा म्हणजे प्रकाशाचा आणि सकारात्मकतेचा प्रतीक आहे. मुख्य दरवाजाजवळ दिवा लावल्यास घरात येणाऱ्या नकारात्मक ऊर्जेला बाहेरच थोपले जाते. दिव्याचा प्रकाश घरात शांतता, समाधान आणि समृद्धी आणतो असे मानले जाते. कोणत्या वेळी दिवा लावावा? सकाळी सूर्योदयानंतर आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी दिवा लावणे शुभ मानले जाते. विशेषतः संध्याकाळी दिवा लावल्यानंतर लक्ष्मीचे आगमन होते. कोणत्या दिशेला दिवा लावावा? मुख्य दरवाजाजवळ दिवा नेहमी दक्षिण पूर्व दिशा म्हणजेच आग्नेय दिशेला ठेवावा. ही दिशा अग्नीची दिशा आहे, ज्यामुळे दिव्याचा प्रभाव अधिक वाढतो. कोणता दिवा वापरावा? तुपाचा किंवा तेलाचा दिवा अधिक शुभ मानला जातो. तुपाचा दिवा आर्थिक समृद्धीसाठी आणि सुख शांतीसाठी लाभदायक असतो. तेलाचा दिवा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी उपयोगी आहे. दिवा न लावल्यास काय होते? मुख्य दरवाजाजवळ दिवा न लावल्यास घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकते. घरात वादविवाद, आर्थिक अडचणी आणि मानसिक तणाव वाढू शकतो. दिवा लावताना मंत्र किंवा प्रार्थना. दिवा लावताना तुम्ही खालील मंत्र म्हणू शकता. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. यामुळे दिव्याचे प्रधिव प्रभाव अधिक वाढतात. दिवा ठेवण्याच्या खास पद्धती. दिवा नेहमी उजव्या बाजूला ठेवावा. दिव्याचा तोंड कधीही खाली झुकलेला नसावा. दिव्याभोवती हळद, कुंकू आणि फुले सजवा, हे शुभतेचे प्रतीक आहे. दिवा लावण्यासाठी योग्य वेळ. संध्याकाळी सूर्यास्तानंतर लगेच दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपुष्य योग, अक्षय तृतीया, दिवाळी, पौर्णिमा यासारख्या दिवशी दिवा लावल्यास शुभ फल मिळते. दिवा लावण्याचा आध्यात्मिक अर्थ. दिवा हा प्रकाश आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. मुख्य दरवाजाजवळ दिवा लावल्याने अंधकाराचा नाश होतो.
तसेच घरात येणारे तेज आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तमसो मा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे जाणे हा वेदांचा संदेश आहे. वास्तुशास्त्रानुसार फायदे. सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, घरातील सुख शांती टिकते, दरिद्रता, आजार, वादविवाद यापासून संरक्षण मिळते, घरात पैशाचा आणि आनंदाचा प्रवाह सुरू होतो. जर तुम्हाला घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवायची असेल तर फक्त दिवा लावणे पुरेसे नाही. मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा, दोन्ही बाजूंना स्वस्तिक किंवा मंगल चिन्हे काढा आणि प्रत्येक संध्याकाळी दिवा लावून किमान दोन मिनिटे शांत बसून ध्यान करा. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.